काय सांगाल, आता राजाभाऊ या ठिकाणी उपोषणाला बसले.
राजाभाऊ उपोषणाला बसलेत. आमची एकच मागणी आहे, राजाभाऊंचं उपोषण लवकरात लवकर सुटावं आणि सरकारने मराठ्यांना लवकरात लवकर सगळे सोयरे ह्या शब्दावर सर्वांना आरक्षण द्यावे.
अहो, तुम्ही काय सांगाल? असं इकडे रे जरा फिरता राहा, प्रॉपर घेतलं पाहिजे. काय तुम्ही काय सांगाल? राजाभाऊ आता उपोषणाला बसलेत, उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
आम्ही सरकारला एक विनंती करतो की जो अध्यादेश काढायचा आहे तो लवकरात लवकर काढणं गरजेचं आहे. आणि
किती दिवस विनंत्या करायच्या?
हा विनंत्या खूप झालेल्या आहेत आणि अंत बघायचं काम चालू आहे मराठा समाजाचं. कळकळीची विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर तो अध्यादेश काढणं गरजेचं आहे. सगळे सोयरे जो जरांगे दादांचा आपला मुद्दा आहे तो लवकरात लवकर मान्य करणं गरजेचं आहे. आणि त्यातून मग आज आमचा राजाभाऊ जो उपोषणाला बसलाय, एक राजाभाऊ जर तयार झाला तर त्याच्या मागं लाखो राजाभाऊ तयार होतील आणि लाखो झाले त्याच्यात कोटीत व्हायला काही टाइम लागत नाही. आणि जर ते पुन्हा झालं तर सरकारला पुन्हा त्याची धास्ती घ्यावंच लागेल आणि ते होऊ शकतं जर वेळेत जर नाही झालं. आणि प्रत्येक तालुक्यातील आमदारांनी त्याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण का जो मराठा समाज आहे तो काय त्याला आरक्षण हे कशासाठी पाहिजे, तर <clears throat> वाघाच्या शर्यतीत ज्यावेळेस गाढव पुढे जातं त्यावेळेस अडचण येते. आज मराठा समाजातील मुलांना 100% शिक्षण हे चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांना नोकरी नाही. आपण ज्यावेळेस एखाद्या कार्यालयात जातो, सरकारी कार्यालयात, आपल्याला मग सगळं चांगलं कळत असतं, पण पुढचा साहेब आपल्याला मोडीत काढत असतो. आपल्यापेक्षा शिक्षण कमी असतं त्यांचं, पण ते आपल्याला मोडीत काढतात. पण त्यावेळेस जर आपली जर जास्त शिक्षण घेतली लोक ते जर असतील तर आपली कामं लवकरात लवकर होतील, चांगल्या गोष्टी होतील. त्यामुळे जर सरकारला जर हे सगळं जर वाटत असेल, जर हे चांगलं चालावं, सगळं चांगलं व्हावं, तर मराठ्यांना आरक्षणाची खूप गरज आहे. त्यांनी आरक्षण हे देणं गरजेचं आहे. सगळे सोयरे हा मुद्दा त्याच्यात टाकून ते लवकरात लवकर अध्यादेश काढणं गरजेचं आहे. आणि जर उद्या जर या उपोषणाच्या माध्यमातून जर राजाभाऊचं कुठं काही म्हणजे काय अडचणी जर आल्या तर याच्यात 100% तालुक्यात काहीतरी
उद्रेक होईल.
उद्रेक 100% होणार ना. जर एक मराठा समाज आज सुद्धा तुम्ही बातमी बघा वाणी साहेब, आज सुद्धा एका मराठा समाज बांधवांनी एक फाशी घेतलेली आहे. आरक्षणासाठीच चाललेली आहे सगळ्या गोष्टी. याच्यात जर सरकारला जर सरकार याच्याकडे म्हणजे लक्षच देत नाही, डायरेक्ट जर बोलायचं गेलं तर लक्ष देत नाही याच्यात. तुम्ही जर एखादा कोणतरी ओबीसीचा नेता असेल त्याला जर पुढं करून कुठंतरी काहीतरी सभा घ्यायच्या, कुठंतरी याला गालबोट लावायचा प्रयत्न करते ते.
म्हणजे एकीकडे मराठ्यांना आरक्षण देतो असं म्हणायचं आणि दुसरीकडे छगन भुजबळांना छुपा पाठिंबा द्यायचा.
100% 100%, काय याच्यात काही वाद नाही. हे चाललंय चुकीचं आहे. आणि तुम्ही जर एका रात्रीत जर सरकार बदलू शकता, एका रात्रीत तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदलू शकता, आमदार पळू शकता, तुम्हाला आरक्षण द्यायला काय अडचण? किती दिवस लागतो असा कायदा तयार करायला? किती महिने लागत? 7 महिने, 8 महिने, 10 महिने, 7-8 7-8 वर्ष, 10 वर्ष लागत आहेत. 2014 पासून जरांगे पाटलांचं जे उपोषण, हे आंदोलन हे चाललेत, एवढे मोर्चे झाले, एवढे सगळ्या गोष्टी झाल्या. हा, फडणवीस ज्या वेळेस मुख्यमंत्री नव्हते, सरकारमध्ये नव्हते, म्हणले आम्हाला सरकारमध्ये आणा, आम्ही एका रात्रीत तुमचं आरक्षण देतो. काय झालं? आले ना तुम्ही सरकारमध्ये, फोडाफोड करून तुम्ही सरकार तयार केलं, सगळं झालं. मग का आरक्षण का देती नाही तुम्ही आता? मी काय अडचण काय नक्की सरकारला? बरोबर आहे ना? देणं गरजेचं आहे त्यांनी. आणि असं एक राजाभाऊ जर इथं बसत असेल तर माझं तर म्हणणं आहे प्रत्येक गावात लाखो राजाभाऊ तयार झाले पाहिजे. आणि लाखो राजाभाऊ ज्यावेळेस तयार होतील त्यावेळेस सरकारला ही गोष्ट आवरणार नाही पुन्हा.
सरकारने जर चाल ढकल केली तर पुढची भूमिका काय राहील?
वाणी साहेब, सरकारने जर चालढकल केली तर मनोजदादा जरांगे जे सांगतील ते धोरण आणि ते बांधतील तेच तोरण, हे 100% आम्ही ते सांगणार तेच करणार. त्यांनी आम्हाला सांगितलं उद्या रस्त्यावर उभे राहा, आम्ही रस्त्यावर उभे राहू. त्यांनी सांगितलं घरात बस, आम्ही घरात बसू. जरांगे पाटील जो आदेश देतील, जो निर्णय देतील त्याच्या पुढे आम्ही काहीच करू शकत नाही. आज जरांगे पाटलांनी जे उपोषणाला बसले त्यांनी सांगितल्यानंतरच आम्ही उपोषणाला बसलो. आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन नोटीस वगैरे सगळ्या गोष्टी करून आम्ही या ठिकाणी लिगली उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही अतुलदादा बेनके यांना सुद्धा आज तुमच्या माध्यमातून सुद्धा अतुलदादा बेनके यांना आव्हान करतो की त्यांनी इथे येऊन आमचे काय म्हणणं आहे, काय मागणे आहे आमच्या त्या त्यांनी ऐकावेत. आज जो 15 तारखेला जे अधिवेशन होणार, रात्री त्यांना फोन केला होता माझ्या भावाने अक्षय बोरनी, त्यांनी फोन उचलला नाही, तर PA ला फोन केला होता त्यांच्या, तर ते बोलले काहीतरी 15 तारखेला अधिवेशनाचं काहीतरी 25 तारीख असं काहीतरी विषय चालू आहेत त्यांचे. पण लवकरात लवकर सरकारने जर मनोज दादा त्या ठिकाणी 10 तारखेला बसत असेल तर त्यांनी 12 तारखेला अधिवेशन हे बोलावलं पाहिजे होतं. 15 तारीख न करता तुम्हाला जेवढं लवकर करता येईल तेवढं तुम्ही लवकर केलं पाहिजे ना. तुम्ही आमची तळमळ किती दिवस बघणार, किती दिवस आम्हाला त्रास देणार? हे चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्यांच्या, ते फक्त अंत बघताय, ते चालढकल चालू आहे. निवडणुका येतील, निवडणुका आल्यानंतर त्यांना 100% कळंन का मराठा समाज काय काय करू शकतो, काय घडू शकतो. आम्ही प्रत्येक घरातून आम्हाला देखील आमदारकीचे आणि खासदारकीचे फॉर्म आम्हाला सुद्धा भरता येते, आम्हाला देखील उभं राहता येते. त्यावेळेस आम्ही खूप अडचणी आणू शकतो. जर आमच्या मागण्या तोपर्यंत पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सरकारच्या विरोधात 100% त्या ठिकाणी चांगली भूमिका घेणार आहे. त्याच माध्यमातून आम्हाला अतुल दादाला देखील सांगायचे की त्यांनी इथे येऊन आमच्या मागण्या काय आहेत त्या त्यांनी बघितल्या पाहिजे. त्यांनी आमची काय
सरकार दरबारी मांडल्या पण पाहिजेत.
100% सरकार दरबारी त्यांनी मांडल्याच पाहिजे. त्यांनी त्या अधिवेशनात जाऊन ठोसपणाने जसं तुम्ही बाकीच्या समाजाबद्दल ज्या तुम्ही भूमिका मांडता त्या मराठा समाजाबद्दल मांडण्यास हरकत काय? प्रत्येक आमदार हा या ठिकाणी जेवढे आमदार आहेत त्याच्यात मराठी आमदार असून त्यांना देखील तिथं काहीच करता येत जर नसेल तर त्यांचा काही उपयोग नाही, म्हणजे आमच्यासाठी तरी नाही.
आज आमचं झालं, आम्ही आज शेतीच करतोय, आम्ही सगळ्या गोष्टी आमच्या, आम्हाला नाही नोकऱ्या, आमची शिक्षण नाही, आम्हाला तिथं सवलती नाही, काय नाही, आमचं झालं. पण आमच्या मुलांचं उद्या भविष्य, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी तरी देखील या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतले पाहिजे. आता चंद्रकांत पाटील यांनी घोषणा केली का 2000 जून 2024 मध्ये सर्व मराठा समाजातील मुलींसाठी, सर्व समाजासाठी सर्व मुलींना मोफत शिक्षण केले. पण हे किती दिवस केलं, काय केलं, याचा कायदा तयार झाला का, काय झालं, ह्या गोष्टी तुम्ही फक्त घोषणा करू नका. घोषणा करेन ती कायद्यात रूपांतर करा त्या घोषणेचं आणि मग आम्हाला सांगा.
आपण पाहतोय, मला एक सांगा, इथे एखादा तरुण बोलेल का असं एकदम हात?
आता आमची मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, आता अशी ही बनवाबनवी बाद झाली. आता फक्त आम्हाला आरक्षण आणि आरक्षण आणि आरक्षणच पाहिजे. ही बनवाबनवी थांबा आणि बनवाबनवी पिक्चर सुद्धा बघवायचं थांबवा. टीव्हीला सकाळ संध्याकाळ उठलं का अशी ही बनवाबनवी पिक्चर बघण्यापेक्षा बातम्या बघा, तुम्हाला अशी ही बनवाबनवीच दिसन. त्याच्यापेक्षा मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, आम्हाला फक्त मराठा आरक्षण, आरक्षण, आरक्षण. आणि ते आम्ही प्रॉपर कुणबी आहेत, आम्ही कोणचं हक्काचं आरक्षण मागत नाही का आम्ही ओबीसीतलं आरक्षण मागत नाही. आम्ही प्रॉपर कुणबी आहेत, आम्ही कुणबी आहे, आम्हाला कुणबीमधूनच आरक्षण द्या आणि आमच्या हक्काचं द्या, आमच्या सगळे सोयऱ्यांना द्या, सगळ्यांचं आमचं आरक्षण होते. ही बनवाबनवी बंद करा.
आपण पाहतोय तरुणांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. मराठी बांधव गेले अनेक वर्ष प्रयत्न करतोय, परंतु खुर्चीवर बसणारी मंडळी या सगळ्या समाजाला भुलवतात. सत्तेवर येण्यापूर्वी आम्हाला सत्ता द्या, आम्ही विषय मार्गी लावतो असं म्हणतात, पण खुर्चीवर बसल्यावर खुर्चीचा दोष का माणसांचा दोष माहीत नाही, परंतु मराठी समाजाची टोलवाटोली होते, फसवणूक होते, प्रत्यक्षात मध्ये आरक्षण मिळत नाही. सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन मी मराठ्यांना आरक्षण देणारच अशी शपथ घेतलेली आहे. पाहूया त्यांची शपथ कितपत पूर्ण करतात.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.